संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस येथे श्री धोंडीराज महाराज यांचा भव्य रथोत्सव सोहळा उत्साही वातावरणात संपन्न. पलूस येथे श्री धोंडीराज महाराज यांचा भव्य रथोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. वारकरी मंडळ पलूस, श्री सेवाधारी व्यवस्थापक मंडळ समाधी मंदिर पलूस, पलूस तालुका वारकरी मंडळी, पलूस ग्रामस्थ यांनी उत्कृष्ट संयोजन केलं. सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील, वारकरी मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग कासार यांच्यासह सर्व वारकरी, ग्रामस्थ, महिला, युवक बहुसंख्येने उपस्थित होते. विविध वेशभूषेतील बाल वारकरी नृत्याविष्कार यासह पारंपरिक वेशभूषा केलेल्या महिला आणि सजवलेली महाराजांची पालखी भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. पलूस मेन रोड गावभाग परिसरातून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेदरम्यान ठिकठिकाणी रांगोळी काढून शोभायात्रेचे स्वागत करण्यात आलं. भाविकांनी अत्यंत श्रद्धेने मनोभावे दर्शन घेतले. पारंपरिक वेशभूषा केलेल्या महिला, सजवलेली महाराजांची पालखी हे खास आकर्षण होतं. पलूसची प्रसिद्ध यात्रा सद्गुरू धोंडीराज महाराज यांचे गुरु अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने भरवत असत. ती पुढे धोंडीराज यात्रा म्हणून प्रचलित झाली. सद्गुरू धोंडीराज महाराज हे दत्तावतार होते. यात्रेच्या निमित्ताने अखंड अन्नदान व नामस्मरणाचा तुकाराम गाथा पारायण सोहळा, नामस्मरण, भजन, कीर्तन आदीचं आयोजन समाधी मंदिरात केलं. अन्नदान आणि महाप्रसाद वाटप केले. भव्य रथोत्सव सोहळा, पालखी आणि शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं आहे. ठिकठिकाणी भक्तांनी पालखीचे दर्शन घेतले. पलूसचे साक्षात्कारी संत श्री समर्थ सद्गुरू धोंडीराज महाराज यांचे सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडले. संयोजन श्री सेवाधारी व्यवस्था मंडळ समाधी मंदिर पलूस यांनी केलं. पलूस नगरीतील आराध्य दैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त साजरा होत असलेल्या श्रीमंत जगद्गुरू तुकाराम महाराज कृतगाथा पारायणाचा समाप्ती सोहळा काल्याचे कीर्तन मंगळवारी होणार आहे. या निमित्ताने पलूस सहकारी बँकेच्या सर्व सेवक वर्गाच्या वतीनं दिवसभर महाप्रसादाचे नियोजन करण्यात आलं आहे.